बऱ्याच वेळेस असं होतं की आपण जेवण केल्याच्या नंतरही गोड खाण्याची इच्छा होते आणि जर मिठाई चॉकलेट जर खाल्ली आपण तर ती परत खाण्याची इच्छा होते. त्याचं कारण आहे आपल्या जिभेवर टेस्ट बड असतात तीनशे प्लस आणि त्या त्यावेळेस शांत होतात, गुड फील होतं आणि त्यानंतर त्यातून सेरोटिन हार्मोन सिक्रेट होतो आणि सेरोटिन हार्मोन सिक्रेट झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर तयार होते आणि ती तात्काळ वापरली जाते. त्यामुळे अजून आपल्याला गोड खाण्याची इच्छा होते. दुसरं कारण आहे ते म्हणजे ताणतणाव. त्यामध्ये सुद्धा कार्टिसॉल हार्मोन सिक्रेट झाल्यामुळे आणि ॲड्रिनलिन हार्मोन सिक्रेट झाल्यामुळे आपल्याला रक्तदाब आणि इन्सुलिनचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे गोड खाण्याची इच्छा होते. तिसरं कारण आहे ते म्हणजे पुरेशी झोप नसणं. चौथं कारण आहे इन्स ग्लुकोजची पातळीचं असंतुलन होणं. आणि यावर जर आपल्याला मात करायची असेल तर ते म्हणजे भरपूर पाणी पिलं पाहिजे पहिलं म्हणजे, कारण की त्यामुळे इलेक्ट्रोलाइट्स याचं संतुलन छान राखलं जातं, पोट भरलेलं राहतं. दुसरं म्हणजे सकाळचा नाश्ता आपण घे केला पाहिजे, तो पण प्रोटीनयुक्त आहार पाहिजे. आणि तिसरं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर आपल्याला गोड खाण्याची जर त्यावर कंट्रोल करायचं असेल तर आपण ड्रायफ्रूटचा वापर करू शकतो. चार पाच मनुके, एक डेटस आणि एक अंजीर असा आपण खाऊ शकतो. आणि चौथं म्हणजे व्यायाम हा खूप गरजेचा आहे, कारण की त्यामुळे हॅपी हार्मोन सिक्रेट होतात, फ्री रॅडिकल मुक्त होतात आणि स्ट्रेस लेवल कमी होतो आणि या गोष्टीवर आपण कंट्रोल करू शकतो जी गोड खाण्याची आपली सवय आहे. येस.